नमस्कार सगळ्यांचं OOAcademy Pune या ठिकाणी स्वागत आहे. आपण जाणून घेतलीच आहे की या ठिकाणी 102 पदांसाठी जाहिरात आलेली आहे. तसंच या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये सुद्धा इतर अंतर्गत तसंच येणाऱ्या 5 पदांसाठी सुद्धा जाहिराती येणार आहेत. बऱ्याच महिलांना मागच्या वेळेस परीक्षा देता आलेली नाही, त्याचे काय कारण आहेत ते या ठिकाणी आपण पाहणार आहे. आणि बऱ्याच लोकांना या ठिकाणी जॉईनिंगसाठी खूप त्रास झालेला आहे. तर हा त्रास का झालेला आहे, कोणत्या कारणामुळे झालेला आहे, हे संपूर्ण माहिती या ठिकाणी आपण जाणून घेणार आहे. त्यामुळे आपण या ठिकाणी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा. या विषयावरचा हा माझा जवळपास गेल्या 3 वर्षातला 6वा ते 7वा व्हिडिओ आहे. मी आतापर्यंत व्हिडिओ टाकलेले आहेत, तरी सुद्धा मला असं वाटते की कोणाचंही नुकसान होऊ नये आणि वेळेवरची तारांबळ उडणार आहे. उदाहरणार्थ तुम्हाला नॉन क्रिमिनल काढायचं असेल, कास्ट, OBC जे काय असेल नसेल, तुमचं नुकसान होऊ नये आणि मग वेळेअभावी तुम्हाला ओपनमधून फॉर्म टाकावा लागत असेल, फुल फी भरावं लागत असेल आणि ज्या ठिकाणी फायदा मिळत नसेल याचा आरक्षणाचा, तर खरंच हे तुमच्यासाठी दुःखाची गोष्ट आहे. बऱ्याच लोकांना हे सुद्धा माहित नाही की त्यांना कोणत्या कास्टची काय सवलत मिळते. बऱ्याच लोक जे आहेत खुल्या गटातले, त्यांना EWS काय आणि कोणाला मिळतंय, त्यांना असं वाटते की 38 वर्ष झाले म्हणजे त्यांचं संपलंय, पण असं नाही आहे. ते संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. त्यामुळे चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यांनी व्हिडिओला लाईक करायचा आहे, चॅनल सबस्क्राईब करायचा आहे आणि तुमचे काही प्रश्न असतील तर कृपा करून कमेंटमध्ये करू नका, कारण की कमेंटला मला वाचायला खरंच वेळ नसतो. त्यामुळे तुम्ही ज्या कमेंट्स आहेत त्या या नंबरला मला व्हॉट्सअपला पाठवा. 8010457760 हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे. या ठिकाणी तुमच्या डिटेल्स कमेंट एवढी मोठी जरी झाली तरी एकाच प्रश्नामध्ये मला समजलं तर मी नक्की तुम्हाला रिप्लाय देईल किंवा कॉल करून विचारा. तर या कागदपत्रांची संपूर्ण यादी आपण बघणार आहोत, जेणेकरून जे नसतील तर तुम्हाला फॉर्म भरता येणार नाही किंवा तुम्हाला त्याचा त्रास होऊ शकेल. तसंच या ठिकाणी अंगणवाडी सुपरवायझर म्हटलं म्हणजे OOAcademy Pune number 1 या ठिकाणी महाराष्ट्रात आहेच आणि राहणार. तर या ठिकाणी या अंगणवाडी सुपरवायझर निमित्त या नवरात्री निमित्त आपण काही ऑफर दिलेली आहे. या ऑफरचा आपण तुमच्या मैत्रिणी, मित्र किंवा जवळच्यांसाठी सुद्धा लाभ घेऊ शकता. तर पहिली गोष्ट, ज्यांनी अजून रेल्वेचा फॉर्म भरला नसेल त्यांनी रेल्वेचा फॉर्म भरा, कारण की 10वी, 12वी आणि पदवी याच्यावर हा फॉर्म आहे. स्टेशन मास्टर या ठिकाणी ग्रुप डी पासून तर स्टेशन मास्टर पर्यंत या ठिकाणी जाहिरात आलेली आहे. सगळ्यांनी फॉर्म भरायचे आहेत, लक्षात ठेवा. जरी तुम्हाला सुपरवायझर व्हायचं असेल तरी 3-4 परीक्षा वेगवेगळ्या अभ्यास करायचा असतो आणि तो फॉर्म भरायचा असतो. या ठिकाणी TET बॅचला ऑफर आहे. तसंच anganwadi supervisor batch regular batch या ठिकाणी तुम्हाला 3000 रुपयामध्ये या ठिकाणी वर्षभर आहे, म्हणजे एकदा जॉईन केली की टेन्शनचं काम नाही. तसंच 2000 रुपयामध्ये ही ऑफर तुम्हाला 6 महिने आहे. 2000 रुपयामध्ये 6 महिने ऑफर आहे. आणि ज्यांना फक्त ICDS batch join करायचे त्यांना 1000 रुपयामध्ये वर्षभर आपण या ठिकाणी ICDS batch या ऑफरमध्ये देत आहे. अन्यथा 1000 रुपयामध्ये 3 महिनेच तुम्हाला मिळणार आहे. तर या सगळ्या ऑफरचा तुम्ही काय घ्यायचा आहे, लाभ घ्यायचा आहे. नंबर तुमच्या समोर आहे. आता आपण या ठिकाणी पाहणार आहे कागदपत्रांची यादी की तुम्हाला कोणते कागदपत्र त्या ठिकाणी पाहिजेत.
तर या ठिकाणी सगळ्यात अगोदर तुम्हाला कागदपत्र जर म्हणसाल तर नंबर 1 तुम्हाला पाहिजे तुमच्याजवळ TC. TC पाहिजे, कारण की त्या TC वर तुमचा जन्मतारीख आणि तुमचं जन्माचं ठिकाण त्या ठिकाणी लिहिलेलं असते. TC पाहिजे किंवा नंबर 2 तुमच्याकडे या ठिकाणी पाहिजे 10वी किंवा 12वीचं बोर्ड सर्टिफिकेट, कारण की या बोर्ड सर्टिफिकेटवर जे तुमचं इंग्रजीत नाव लिहिलेलं असते, का कोणत्या भाषेत इंग्रजीत नाव लिहिलं असते, त्या इंग्रजीतल्या नावाचं स्पेलिंग तुम्हाला त्या ठिकाणी काय घेतलं जात असते. म्हणजे TC पाहिजे, 10वी 12वीचं बोर्ड सर्टिफिकेट पाहिजे. नंबर 3 या ठिकाणी तुम्ही डिग्री शिकलेले असाल, शिकलेले आहेस तुम्ही. आता ज्या महिला या ठिकाणी 10वी किंवा 12वी पास न करता डायरेक्ट ग्रॅज्युएशन झालेलं आहे तर अशा महिला सुद्धा या ठिकाणी हा फॉर्म भरू शकतात आणि त्या ठिकाणी त्यांच्याकडे ते जर नसेल तरी मात्र चालते. तुमच्याकडे डिग्रीचं सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे, तसंच डिग्रीची मार्कलिस्ट तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. नंबर 4 तुम्हाला मराठी भाषा येते किंवा हिंदी भाषा येते त्याचा पुरावा. आता मराठी भाषेचा पुरावा म्हणजे काय, तर तुम्ही या ठिकाणी सगळ्यांना माहिती आहे की 10वी पर्यंत प्रत्येकाला मराठी होतं, मात्र काही जण MP मध्ये शिकले असतील 10वी पर्यंत, नंतर इकडे ग्रॅज्युएशन केलं असेल, कोणी कन्नड, कोणी तमिळनाडू, कोणी गोवा, तर अशा लोकांकडे मराठी नसते, तर त्यांनी एक मराठीचा कोर्स असतो, तो कोर्स करून घ्यायचा असतो विद्यापीठामध्ये किंवा बोर्डमध्ये तरी सुद्धा चालते. अन्यथा बाकी जे महाराष्ट्रात शिकलेले आहेत त्यांना ऑलरेडी 10वी पर्यंत मराठी होतं, त्यामुळे त्यांच्याकडे ते भाषा नसली तरी काही फरक पडत नाही. तुमच्याकडे मराठीचं सर्टिफिकेट पाहिजे. नंबर 5 या ठिकाणी सगळ्यात पहिले सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्रत्येकाकडे एक ईमेल ID पाहिजे आणि त्या ईमेल ID ला तुमचा पासवर्ड सुद्धा तुम्हाला माहित पाहिजे. बरेच लोक पासवर्ड विसरतात. तसंच एक चालू मोबाईल नंबर सुद्धा पाहिजे. चालू मोबाईल नंबर म्हणजे एखाद्या वेळेस जर मोबाईल नंबर बंद पडला आणि तुम्हाला जर मेसेज आला परीक्षा कधी आहे काय आहे तर तुमचं सगळं किंवा कॉल आला तर प्रॉब्लेम होऊ शकेल. त्यासाठी चालू तिन्ही गोष्टी तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. तर हे या ठिकाणी 5 गोष्टी तुम्हाला पाहिजे. आता तुम्हाला सर्वात महत्त्वाचं आहे की तुम्ही ज्या कास्टमधून फॉर्म भरता ते कास्ट सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. आता हे कास्ट सर्टिफिकेट वेगवेगळं असू शकते. कोणाकडे EWS certificate असू शकते, कोणाकडे OBC असू शकते, कोणाकडे SC असू शकते, कोणाकडे ST असू शकते, कोणाकडे NTA असू शकते, कोणाकडे NTB, NTC, NTD, कोणाकडे SBC असू शकते, कोणाकडे SEBC असू शकते. काय असू शकते? SEBC असू शकते. तर असं कुठल्या कास्टमध्ये तुम्ही जर असाल तर तुमच्याकडे ते असणं आवश्यक आहे. अन्यथा तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही सरळ ओपन मधून फॉर्म भरायचा आहे. तर या ठिकाणी असं तुमच्याकडे असणार. तसंच OBC, NTA, NTBCD, SBC आणि SCBC या सगळ्या कास्टसाठी तुम्हाला नॉन क्रिमिलेअरची गरज आहे. काय आहे? नॉन क्रिमिलेअरची गरज आहे. नॉन क्रिमिलेअर जर नसेल तर तुमचा तो फॉर्म भरून उपयोग नाही, तुमचा फॉर्म ओपन मध्ये जाईल आणि जर गलतीनं तुमचं सिलेक्शन झालं तर तुमचं सिलेक्शन रद्द होऊ शकते. कारण की आताच ANM GNM च्या ज्या परीक्षा झालेल्या आहेत त्यामध्ये 17 लोकांना त्यावेळेसचं कास्ट सर्टिफिकेट त्यांच्याकडे नसल्यामुळे त्यांना रद्द करण्यात आलेलं आहे, त्यांना अपात्र करण्यात आलेलं आहे. त्यामुळे तुम्ही ते गोष्टीवर लक्ष ठेवायचं आहे. तसंच ज्यांच्याकडे कास्ट व्हॅलिडिटी आहे, त्यांनी कास्ट व्हॅलिडिटी आणायची आहे. तसंच ज्यांनी प्रकल्पग्रस्त मधून तुम्ही फॉर्म भरला असेल तर त्या ठिकाणी तुमच्याकडे प्रकल्पग्रस्तचं सर्टिफिकेट पाहिजे. जर तुम्ही भूकंपग्रस्त भरला असेल तर भूकंपग्रस्तचं पाहिजे. जर तुम्ही खेळाडू म्हणून भरला असेल तर खेळाडू म्हणून तुमच्याकडे पाहिजे. जर तुम्ही माजी सैनिकचा फॉर्म भरला असेल तर माजी सैनिक. जर तुम्ही या ठिकाणी स्वातंत्र्य सैनिकाचे पाल्य म्हणून जर भरला असेल तर त्या पाल्याचा दवाखाना पाहिजे. भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त, माजी सैनिक किंवा तुम्ही जर अंशकालीन म्हणून असाल, अंशकालीन किंवा निवडणूक कर्मचारी 1994च्या अगोदरचे किंवा 1994च्या नंतरचे, तर ते सुद्धा सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. ज्यांच्याकडे व्हॅलिडिटी असेल त्यांनी व्हॅलिडिटी पाहिजे. नंतर या ठिकाणी तुमच्याकडे MSCIT या ठिकाणी पाहिजे. ज्यांच्या दहावीला यामध्ये काही कॅटेगरींना सूट देण्यात आलेली आहे, जे उदाहरणार्थ ज्यांचं BSc computer झालं असेल, BCom computer झालं असेल तर त्यांच्याकडे MSCIT ची गरज नाही, मात्र त्यासाठी तुम्हाला तो GR असणं आवश्यक आहे. पण मी म्हणेल प्रत्येकाने MSCIT काढून घ्यायला पाहिजे, अन्यथा तुमचं सिलेक्शन होण्याचे चान्सेस कमी आहे. दुसरी गोष्ट, काही बाबतीत त्या ठिकाणी परीक्षा सिलेक्शन झाल्यापासून 2 वर्षाच्या आत तुम्हाला ते MSCIT चालते, मात्र ते तुम्ही पूर्ण जाहिरात बघून घ्यायची आहे. नंतर या ठिकाणी विशेषतः महिलांसाठी गॅझेट. आता तुमच्या नावामध्ये जर बदल असेल तर तुमच्याकडे सेतूमध्ये जाऊन तुम्ही गॅझेट काढून घ्या किंवा कोर्टामध्ये जाऊन, किंवा दुसरी गोष्ट तुमच्याकडे विवाह नोंदणी प्रमाणपत्र सुद्धा तुमच्याकडे आवश्यक आहे. जर विवाह नोंदणी प्रमाणपत्र तुमच्याकडे नसेल तर तुम्हाला परीक्षेला बसू देणार नाही, तुमच्या नावात बदल झालेला असल्यामुळे. आणि गॅझेट दोन्ही गोष्टी तुम्ही काढून ठेवा. बरेच जण कॉल करतात, सर गॅझेट नसलं चालते का? नाही, दोन्ही काढा. 500 रुपये जातील, 1000 रुपये जातील, लाईफमध्ये एकदाच जातात ते, दररोज दररोज जात नाही. तर त्या गोष्टी तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. तर तुम्ही ज्या ज्या सवलतीचा फायदा घेता सगळे असणं आवश्यक आहे. TC असणं आवश्यक आहे. आणि ज्यांच्या TC वर जन्माचं गाव नाही तर अशा लोकांना जन्माचा दाखला आणायचा आहे, किंवा ज्यांच्या नावामध्ये काही करेक्शन असेल तर अशा लोकांनी ताबडतोब ॲफिडेव्हिट करायचं आहे. काय करायचं? ॲफिडेव्हिट करायचं आहे कोर्टामध्ये जाऊन किंवा सेतूमध्ये जाऊन. उदाहरणार्थ एखाद्याचं नाव विश्वास असते, विश्वास, तर या ठिकाणी कधी कधी असं कोणाच्या ठिकाणी एका डॉक्युमेंटवर विश्वास राव लिहिलेलं राहते, तर असं डॉक्युमेंट हे दोन्ही नाव एकच आहे, त्याच्यासाठी तुम्हाला ॲफिडेव्हिट करायचं. कोणाचं व्हीच्या ठिकाणी ओ झालं असेल, कोणाचं ओच्या ठिकाणी व्ही झालं असेल, प्रत्येकाने आपापले कागदपत्र चेक करून घ्यायचे आणि परफेक्ट पाहायचे आहेत. तर अशा प्रकारे सर्व डॉक्युमेंट पाहिजेत. नंतर या ठिकाणी तुम्हाला लहान कुटुंब प्रमाणपत्र, आता लहान कुटुंब प्रमाणपत्र तुम्हाला कुठं मिळत नसते, ते तिथल्या तिथंच तुम्हाला टिक करायचं असते की मला या या एवढे हयात मुलं असून 2 पेक्षा जास्त चालत नाहीत. मात्र 2005च्या अगोदरचे जर असतील तरी तर मात्र तुम्हाला 3ही चालतात, 4ही चालतात, पण 2005च्या अगोदरचे पाहिजेत. 2005च्या नंतरचे 3 सुद्धा चालत नाहीत, 2च चालतात. तर ते तुम्हाला सही करून द्यायचं असतं. तर अशा प्रकारे हे सर्व डॉक्युमेंटची लिस्ट, डॉक्युमेंटची यादी तुमच्यासाठी आलेली हे सर्व पाहिजे. आणि अतिशय महत्त्वाची गोष्ट अशी आहे की तुम्ही जेव्हा फॉर्म भरता, तुम्ही फॉर्म भरल्यानंतर तुमच्या फॉर्मची PDF तुम्ही ईमेल करा. तसंच तुमच्या हॉल तिकीट, जेव्हा तुमचं परीक्षा येते त्याचं हॉल तिकीट हे 2 प्रती डाउनलोड करा. किती हॉल तिकीट 2 प्रतीमध्ये, फॉर्म 2 प्रतीमध्ये. आणि नंतर तुम्ही जे पैसे पेड करता, कोणते फॉर्मची फी, त्या फॉर्मची फीची सुद्धा पावती तुम्ही डाउनलोड करायची आहे. बरेच जण मोबाईलमध्ये PDF घेतात, ठेवतात, मग मोबाईल हरपतो, चोरला जातो, मोबाईल क्रॅश होतो, मेमरी कार्ड खराब होते. तर असं करू नका, त्या प्रिंटच काढा. पैसे गेले तर चालता, प्रिंट काढा, नाहीत मग कोणाच्या तरी मित्राच्या भाई भाऊ यांच्या ईमेलला पाठवून ठेवा. सेंट आयटममध्ये ते सुरक्षित राहू शकतात. कारण की फॉर्म जर नसेल, पैशाची प्रिंट नसेल, हॉल तिकीट नसेल तर तुम्हाला त्या ठिकाणी सिलेक्शनमध्ये प्रक्रियेला प्रॉब्लेम निर्माण होईल, कदाचित घेतच नाही असं म्हटलं तरी चालेल. त्यासाठी फॉर्मची प्रिंट काढून ठेवायची आहे. ह्या सर्वात महत्त्वाच्या गोष्टी आहेत. ह्या काय आहेत? सर्वात महत्त्वाच्या गोष्टी आहेत. फॉर्मची प्रिंट, मोबाईल नंबर कधी बंद पडू द्यायचा नाही, रिचार्ज चालू ठेवायचा आहे, ईमेल नेहमी चेक करायचे आहेत, कारण की रिझल्ट कधी लागेल, काय कधी लागेल हे तुम्हाला कळणार नाही. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जेवढे काही अपडेट्स येतील मी अपडेट्स तुमच्यापर्यंत त्या ठिकाणी पोहोचवत असतो आणि पोहोचवत राहणार आहे. तर या ठिकाणी सगळ्यांनी व्हिडिओला लाईक करायचं आहे, सगळे डॉक्युमेंट्स रेडी करायचे आहेत, नाव बदल असेल काय असेल ते, जे ओपनमध्ये आहेत त्यांना EWS certificate जर मिळत असेल 8 लाखाच्या आत इन्कम वालं तर तुम्ही ते सुद्धा काढायचं आहे. तर या ठिकाणी आशा करतो सर्व डॉक्युमेंट्सची यादी तुम्हाला या ठिकाणी पोहोचलेली आहे. हां, सर्वात महत्त्वाचं डॉक्युमेंट्स राहिलेलं आहे डोमिसाईल. डोमिसाईल सगळ्याकडे असणं आवश्यक आहे, कारण की ही जाहिरात फक्त महाराष्ट्रातल्या लोकांनाच फॉर्म भरता येते. जो व्यक्ती महाराष्ट्रातला असेल त्यांच्याकडे डोमिसाईल असणं आवश्यक आहे. फक्त कर्नाटक साईडमधले जे 865 गाव आहे त्या लोकांना सुद्धा डोमिसाईल असणं आवश्यक आहे. तर अशा प्रकारे हे सर्व डॉक्युमेंट्स तुमच्याकडे असेल तर तुम्हाला फॉर्म भरण्यासाठी कोणी रोखू शकत नाही आणि सर्व डॉक्युमेंट्स तुम्हाला फॉर्म भरताना अपलोड करायचे आहेत. आणि अतिशय महत्त्वाची गोष्ट की फॉर्म भरताना सबमिट करायच्या अगोदर 4 वेळा चेक करा की काही चुकीचं गेलंय का, कोणती कास्ट येस झाली का, कोणती नो झाली का. जर येस नो झालं तर नंतर चुकीला अजिबात माफी नाही. त्यामुळे फॉर्म हा काळजीपूर्वक भरायचा आहे. आपण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद. Thank you.